उजनी धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या सततच्या पावसामुळे धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रात पूर नियंत्रणासाठी सोडण्यात आलेल्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आल्याने नदीकाठच्या गावांसह पंढरपूरमध्ये सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे.
आणि आता संपूर्ण परिस्थितीमध्ये पंढरपुरात पूरस्थिती निर्माण झाली.
आज 21 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता 1,40,000 क्युसेक्स एवढा विसर्ग उजनीतून सोडण्यात आला आहे. सदर विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता आहे. तर वीर धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठीही आज दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 7 वाजता नीरा नदीच्या पात्रात सुरू असलेला विसर्ग कमी करून तो 15,324 क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. नीरा नदीच्या दोन्ही तीरावरील सर्वांनी याबाबत सावधानता बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. वाढती पाणी पातळी यामुळे पंढरपूर नदीकाठच्या झोपडपट्टी परिसरात पाणी शिरले आहे. पंढरपूर मंगळवेढा मार्गावरील जुना दगडी पूल पाण्याखाली गेला आहे. यामुळे उजनी धरण व्यवस्थापन विभागाने नदीपात्रात कुणीही उतरू नये आणि नदीपात्रात तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावेत अशा सूचना दिल्या आहेत.